मुख्यमंत्री होत आहेत खूप आनंदाची पण गोष्ट आहे आणि खूप जबाबदारीची गोष्ट आहे मला खूप आनंद होतोय की त्यांची जी मेहनत आहे त्याला सफलता मिळालेली आहे महायुती आता एकत्रित आहे आणि पुढे महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी त्यांनी वाटचाल आता आजपासून चालू केलेली आहे याचा मला खूप आनंद आहे की संघर्षाचा काळ तुम्ही बघितलाय त्याबद्दल काय सांगायला काय असे कोणते गुण आहेत त्यातनं या संघर्षात बाहेर येऊन आज नेतृत्व करणार मला वाटतं त्यांचं जीवनच एक संघर्ष राहिलेलं आहे मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे आणि त्यांची जी जिद्द आहे की जेव्हा काही करायचं ते ठरवतात ते करून दाखवतात चिकाटी पेशन्स पेशन्स खूप लागतो कुठेही कोणच्याही तुम्ही करिअरमध्ये मध्ये असला तर त्या पेशन्समुळे आणि जिद्दी आणि चिकाटीमुळे ते आज इथे आहे बहुत आज बहुत ही सुंदर ऐसा दिन है आज देवेंद्र जी छठी बार एम बन चुके हैं और तीसरी बार मुख्यमंत्री पद उनको मिल रहा है उसका आनंद है पर आनंद से ज्यादा एक जिम्मेदारी का मन में एक अनुभूति है और बहुत से काम है जो महाराष्ट्र के लिए करने हैं उनको और हम सभी को उनका साथ देना है तो उसकी ज्यादा एक जिम्मेदारी की का जो एक एहसास है वो तो मन में ज्यादा है है मैम लड़की लड़की बहन फ्लैगशिप प्रोजेक्ट रहा है, सरकार का कहीं ना कहीं ऐसे महिला आप चाहेंगे यकीन लड़की बहन तो बहुत ही सुंदर ऐसा एक प्रोजेक्ट रहा है जिसमे सारी बहने बहुत प्यार से जुड़ी देवेंद्र जी के साथ युति के साथ और ऐसे ही जैसे आप जानते हैं विमेंस बिल ताकि हमारा रिप्रेजेंटेशन ज्यादा हो पार्लियामेंट में और पॉलिटिक्स में वो ऑलरेडी पास हो चुका है कुछ ही देर है की पूरी तर तरह से असं म्हणाले होते आणि आज ते पुन्हा आलेले आहेत आणि बहुमत घेऊन आलेले कारण केलं पुन्हा येणार यावर अनेक वेळा आणि आता ते पुन्हा जेव्हा आपल्याला काही अचीव्ह करायचं असतं तर ते आपल्या समोर अर्जुना सारखं फक्त आपलं टार्गेट दिसायला पाहिजे आणि पुन्हा यायचं यासाठी नाही की ती गादी पाहिजे पुन्हा यायचं त्यांना यासाठी होतं कारण त्यांना त्याचा विश्वास होता लोकांना विश्वास होता की ते महाराष्ट्रासाठी जे काही करू शकतील अजून कोणी करू नाही शकणार आणि त्या विश्वासामुळे ते, विश्वासा ते पुन्हा येत आहेत याचा आनंद आलेले तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागला तेव्हाच तुम्हाला आत्मविश्वास तु होता की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील आ, मी तेव्हा तो विचारच नाही केला मला एवढं कळत होतं की त्यांनी आपल्या कामात चीज करून दाखवलेला आहे पुढे त्यांना जेही पद मिळालं असतं वर, वरिष्ठांच्या म्हणण्यावर त्याचं ते, पण त्यांनी चीज केलं असतं कोणतंही पद नसतं तरी त्याची लोकसेवाच केली असते काय मला इतकंच माहित आहे लोकहिताचा पहिला निर्णय राहील ज्याच्यात लोकहित सगळ्यात प्रथम राहील एवढं मी सांगू शकतो